हे बघ आमचं एवढं करा.
कुठून आहे?
हा, हे पानवाडी त्या ह्याच्यावर तिथं हवा आम्ही.
कुठून आला? मग तिथं राहायला काय जागा नाही का तुम्हाला?
जागा हाय, त्या द- गायरानातच आम्ही राहताव.
हा.
हा, गाय जवळजवळ दहा पंधरा वीस वर्ष झालं तिथं राहताव.
कधीपासून राहता? हा, मग कोण कोण राहतो तिथं?
तिथं आहे ते वीस पंचवीस माणसं.
मग काय राहायला काय आता अडचण आहे तुम्हाला तिथं?
अडचण नाही, घर नाही, काय नाही म्हणून असली झोपडी बनवून राहिलेला हाऊस आहे. हा.
मग जागा नाही का तुमच्या? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जालसाबाई गुलाब कांबळे.
का बरं तुमच्यासारखं व्हावं गायरान? तुम्ही अं, किती दिवस झाले तिथं आहो?
आम्ही होय आज चाळीस जवळ आलंय, चाळीस वर्ष व्हायले आज.
मग मग काय अडचण येते तुम्हाला?
आता काय खावं म्हातारपणाला सांगा.
हं.
हा, गायरान नावावर करून द्यावं.
गायरानाबद्दल गायरानाबद्दल बोर घेतलं तिथं तिथंच राहताव आणि बजरंग ताटे साहेबाची आम्हाला समजावर सगळ्यावर कृपा
काय झालंय? हं.
राहायला पण तिथेच आहे का?
आहे.
जसा भूकंप झाला त्या काळापासून आम्ही तिथेच राहायला पण तिथेच आहे. आणि आता तिथं काय व्हायला लागलंय, आम्ही अतिक्रमण करून आमच्या ताब्यात जमिनी घेतलेल्या, आम्ही कसून खात असलेल्या जमिनीमध्ये कुठं ते काय सबस्टेशन आण, कुठं विहीर आण, कुठं झाडं लाव, ह्या अशा गोष्टी होत.
मिळालेली नाही तर आम्हाला जागा मिळाली पाहिजे. गायरान झालेलं धरलेलं गायरान आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही तिथं मेलो तर कबूल, पण तिथून जागा सोडणार नाही.
तीन पिढ्या होऊन गेल्या, पंचेचाळीस वर्ष होऊन गेले, कुणी दखल देत नाही ना, काय नाही, ग्रामसेवक येत नाही ना, गेलं तर काय आमचं काम करीत नाही ना, काय नाही आम्हाला तिथं.
मी पानगाव राहणार, पानगाव. आम्हाला पाण्याची सोय नाही. कलेक्टर येत आहे, बीडीओ येत आहे, तहसीलदार येत आहे, चार दिवसाची मुदत देत आहे आम्हाला, म्हणताय तुम्हाला पाणी करून देताव, हे करून देताव, आणि आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करायला लागले.
सातबारा करावा, एकीला नोंद घेण्यात यावी व जिथे आमची घरे आहेत त्या जागेवर घरे बांधून देण्यात यावी.
ए काय काय विषय कशाचा होता मोर्चा आता?
आज श्रमिक मानवाधिकार संघ महिला अधिकार आंदोलनाच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातील शासकीय पट गायरान जमीन व वन जमिनीवर पारधी दलित आदिवासी लोकांनी एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वीपासून अतिक्रमण केलेलं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला जी आर निघाला, त्या जी आर मध्ये यादी तयार करण्यात आली, परंतु आमचं नाव नसल्यामुळं अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा परिच्छेद क्रमांक दहा प्रमाणे कारवाई करून जी लोक गायरान जमिनीवर अतिक्रमण करून कसत आहेत त्यांच्या नावे करा, गाव नमुना नंबर एकला नोंदी घ्या अशा मागण्याचं. आणि दुसरं सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस यामध्ये काही महाराष्ट्र शासनाच्या जी आर मध्ये त्रुटी आहेत. कशा त्रुटी आहेत? ज्या ठिकाणी गायरानावर घरं बांधलेली आहेत ती घरं जेवढी दोन एकर जागा असेल तर त्याला चार एकर जागा ग्रामपंचायतने विकत घ्यायची आणि तिथं गृहनिर्माण प्रकल्प सुरू करायचा. याला आमचा विरोध आहे. आमचं असं म्हणणं आहे, आमची पारध्याची लोक, दलिताची लोक जिथं त्या गायरान जमिनीमध्ये राहतात तिथंच अन्न वस्त्र निवारा करून तिथं राहतात, त्याच ठिकाणी त्या जागेखालचा प्लॉट नावे करून द्यावा आणि त्या ठिकाणी घरकुल बांधून देण्यात यावं. या मागण्याचं निवेदन आम्ही आज माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिलेले आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या बावीस तारखेला मी मंत्रालयामध्ये याच विषयावर मीटिंग मी लावित आहे आणि तुमचा प्रश्न निकाली काढीत आहे, तुमचं गायरान तुम्हालाच मिळेल अशा पद्धतीने त्यांनी आता आता आम्हाला आश्वासन दिलंय. जर आश्वासन हे पूर्ण नाही झालं तर वादाना तोडो वादाना तोडो महा सत्याग्रह आंदोलन या धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही केल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद.
काय नाव मामा तुमचं?
वामन कांबळे, जवळा खुर्द.
काय विषय इथं, कशाला आला?
कारणाबद्दल कारणाबद्दल बोर घेतलं तिथं तिथंच राहता आणि बजरंग ताटे साहेबाची आंदोलन समजावर सगळ्यावर कृपा आहे, बाकी दुसरं काय नाही.
काय झालंय? हम्म. बर, पण काय राहण्याचा काय विषय आहे?
मला बाकीचं बोलायचं कारणात आता सोयाबीन आहे,
नावावर करून द्यावं.
हा हा नावावर करून द्यावं, आमची हीच अपेक्षा, बाकी दुसरं नाही काय.
तुमचं नावावर आहे का ते? बोल की.
गा- गायरान जमीन जी आहे ते आमच्या नावावर करून द्यावी आणि राहिलेले जे मुद्दे आहेत त्याच्यासाठी शाळा शाळा पुन्हा जे जागेवर आम्ही राहतो त्या जागेवर आमचे घर पक्के बांधून द्यावे आणि जे गायरानाचे जे पट्टे जे आम्ही काढलेले आहेत ते आमच्या नावावर करून द्यावे, ही साहेबांना आमची नम्रतेची विनंती आहे.
नमस्कार, मी गोगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद इथून आलेला आहे. आम्ही गायरान मला वाटतंय मा माझ्या लग्नाच्या आधीपासून सासू सासऱ्यापासून कसून खातो आम्ही. राहायला पण तिथेच आहे. गा जसा भूकंप झाला त्या काळापासून आम्ही तिथेच राहायला पण तिथेच आहे. आणि आता तिथं काय व्हायला लागलंय, आम्ही अतिक्रमण करून आमच्या ताब्यात जमिनी घेतलेल्या, आम्ही कसून खात असलेल्या जमिनीमध्ये कुठं ते काय सबस्टेशन आण, कुठं विहीर आण, कुठं झाडं लाव, ह्या अशा गोष्टी होत चालायला लागल्या त्या. आणि आमच्या माणसाला दबावाखाली गाव घेत अस घेत आहे असं वाटतंय आम्हाला, आणि चालूच आहे आता सध्या तसं चालू आहे. पण ताटे साहेबांच्या सपोर्टनं आम्ही असं काय होऊ दिलं नाही आतापर्यंत, पण आता आमच्यावर जबरदस्ती व्हायचं दिसायला लागलंय. पण आज जे निर्णय दिला ते आज आमच्या मनासारखा दिला आणि आनंदाची बातमी आज कळाली. आणि ह्याच्यात सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे ताटे साहेब, ताटे साहेबांनी जे योगदान दिले आम्हाला, जे आम्हाला मा-, माणूस म्हणून उभा केलंय, ती खूप मोठी मोलाची गोष्ट आहे. आणि आज आम्ही माणसात आलो त्यांच्यामुळं. धन्यवाद.
करून खात आहो गरीब माणसं, आमच्यासारखं व्हावं.
काय व्हावं तुमचं?
गायरान.
अरे राहू द्या ना.
गायरान गायरान आमच्यासारखं व्हावं.
गायरान.
हा.
हा हा हा. कोण्या गावचे आहो तुम्ही?
आम्ही आहोत लोमट्याच्या जवळच, लोमट्याच्या जवळ.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जलसाबाई गुलाब कांबळे.
का बरं तुमच्यासारखं व्हावं गायरान? तुम्ही अं, किती दिवस झाले तिथं आहो?
आम्ही होय आज चाळीस जवळ आलंय, चाळीस वर्ष व्हायले आज.
मग मग काय अडचण येते तुम्हाला?
आता काय खावं म्हातारपणाला सांगा.
हं.
हा, गायरान नावावर करून द्यावं की.
आम्हाला
लेक हाय, एक लेक हाय, ते लेकर बायको घेऊन मुंबईला हाय. हा,
कोण कोण राहते तिथं आता?
मीच हाय एकटी.
काय नाव म्हणलं तुमचं?
जलसाबाई गुलाब कांबळे.
किती आहे शेत तिथं?
अर्धा एकर.
हा.
हो, राहिलं तर अर्धाच एकर आहे. हो.
ठीक.
आमची झाली पण आम्हाला काय घर बांधून दिलेलं नाही तर आम्ही गायरान धरलेलं आहे, आमच्यासारखं गायरान झालं पाहिजे. आमची परंपरा गेली पण आम्हाला घर काय बांधून दिले नाही तर आमच्या लेकरा बाळाची काय सोय झाली नाही, पाण्याची सोय झाली नाही. तर आमची तिथं कुणी पाटील येत नाही, सरपंच येत नाही, पोलीस येत नाही ना काय नाही. नुसता ती काय करते, नुसती कुठं बी डाकामारी झाली की नुसते आमचे गडी माणसं धरून नेल्यानंतर बाया माणसांना आम्ही कसं जगायचं, कोणत्या परीनं जगायचं, आमचे लेकरं घेऊन कसे कडी काकांना आम्ही कसे वागवायचे, तर ह्याचं तुम्ही नियोजन आमचं घेतलं पाहिजे. मिळालेली नाही तर आम्हाला जागा मिळाली पाहिजे. गायरान झालेलं धरलेलं गायरान आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही तिथं मेलो तर कबूल, पण तिथून जागा सोडणार नाही.
पाणी नाही, काय नाही, हे कसं आहे, पाणी नाही, घर नाही, आम्ही अशी बसलाव. अहो, तर हे बघ आमचं एवढं करा.
कुठून आहे?
हा, हे पानवाडी त्या ह्याच्यावर तिथं हवा आम्ही.
कुठून आला हो? हम्म. हा. मग तिथं राहायला काय जागा नाही का तुम्हाला?
जागा हाय त्या द- गायरानातच आम्ही राहताव.
हा.
हा, गाय जवळजवळ दहा पंधरा वीस वर्ष झालं तिथं राहताव.
कधीपासून राहता हो? हा, मग कोण कोण राहतो तिथं?
तिथं आहे ते वीस पंचवीस माणसं.
मग काय राहायला काय आता अडचण आहे तुम्हाला तिथं?
अडचण नाही, घर नाही, काय नाही म्हणून असली झोपडी बनवून राहिलेला हाऊस आहे.
हा.
हा,
मग जागा नाही का तुमच्या नावावर तिथं?
नाही आता करावं लाग आलता की साहेब म्हणलं समज देताव मी.
मग आता तिथं आलता की मग आता काय म्हणलं मग साहेब?
आहे. आमच्या तीन पिढ्या होऊन गेल्या, पंचेचाळीस वर्ष होऊन गेलं, कुणी दिकल देत नाही ना काय नाही, ग्रामसेवक येत नाही ना, गेलं तर काय आमचं काम करीत नाही ना काय नाही. आम्हाला तिथं आमच्या गायरानात आम्हाला जागा आम्हाला बांधून देणे, घर बांधून देणे, आमचं रान आमच्या नावावर करणे.
पात्रूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव इथं रहिवासी असून आम्ही एकोणीसशे एकोणनव्वद पासून गायरानधारक आम्ही वहीत करतो आणि गायरान होत असताना आमचे इतके दिवस असताना अतिक्रमण असताना आमचं गायरान नावे होत नाही. त्यासाठी आम्ही आमचं घरदार सुद्धा तिथं आहे, आमची नावे होत नाही. आम्हाला तिथं घरकुल झालं पाहिजे, हापसा झाला पाहिजे, पाणी सोय झाली पाहिजे, लाईटची व्यवस्था झाली पाहिजे.
झालं की? कुठले तुम्ही?
मी पानगाव राहणार, पानगाव. आम्हाला पाण्याची सोय नाही. कलेक्टर येत आहे, बीडीओ येत आहे, तहसीलदार येत आहे, चार दिवसाची मुदत देत आहे. आम्हाला म्हणताय तुम्हाला पाणी करून देताव, हे करून देताव, आणि आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करायला लागले. ती गाव लोक गुन्हे दाखल करायला लागले त्यांच्या आमच्यावर. अं, ही बहिष्कार त्यांनी टाकला आणि बहिष्कार आमच्यावर ही करून आमच्यावर गुन्हा दाखल त्यांनी केलाय गाव लोकांनी.
मी विक्रम शिंदे, मौजे बावी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या ठिकाणचा आहे. मी आमची सहकुटुंब सहपरिवार एकोणीसशे एकोणनव्वद पासून गायरान जमीन वहिती करत आहेत. आमचा प्रश्न एवढाच आहे की आमच्या नावावर सातबारा करावा, एकीला नोंद घेण्यात यावी व जिथे आमची घरे आहेत त्या जागेवर घरे बांधून देण्यात यावी. यासाठी आम्ही आज महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना श्रमिक मानवता मानवाधिकाराच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. एवढीच आमची मागणी आहे की आमचे पट्टे आमच्या नावावर करण्यात यावे.
काय किती दिवस झाले तुम्ही तिथे राहता?
एकोणीसशे एकोणनव्वद पासून आमच्या आई वडिलापासून गायरान करीत आहेत.
किती किती जमीन आहे तिथं?
तिथं जमीन आहे जवळजवळ वीस एकर.
ए काय?